गावाल्यानं बघू शकता वारं भरपूर लागता. तर हे बघा, ते तर माड असं तगडे पलीकडे ते एकदम असे झोपतात, असे हे होतात. भरपूर वारं असा. कालच तणच केलं आहे आणि आज वारं सुटलो आणि तणशीच्या वरचा पण गवत हा तर जरा आजूबाजूक होता. रात्री जर दव पडलो असतो तर तणस व्यवस्थित बसली असती. वारं तर भरपूर आहे. हे बघा काय हलता बघा, आणि आवाज पण येत असत तुमका. काल जेव्हा तणस केला आणि तेव्हा एक नंबर गोल दिसत होती आणि आता बघा वाऱ्यान सगळा गवात आजूबाजूक झाला. हे बघा वारो भरपूर आहे, जोरदार वारो आहे. तो माड बघा हलता किती जोरात. पाठीमागे ए सी असत तो पण हलतात जोरात. एवढं मोठं वारो असा आणि सगळं गावात पलटले नाही बघा. वारो नुकसान करता. हे बघा, तरी असो एक आडवो असो एक बंद घेतलेलो होतो म्हणून काय नाही, उभे दोन घेतले, असो एक, असो एक आणि ह्यो आडवो एक. तर हे बंद घेतलेलो, आडवो बंद घेतलेलो होतो म्हणून तेवढा तरी गवत हा कमी उडला, नाहीतर भरपूर उडला असता. भरपूर वारं लागता. आणि डोंगराच्या बरोबर खालीच आमचं घर आहे. हा बघा, हे आमचं घर आहे आणि हे डोंगर आहे, हे बैलकड्याचं डोंगर बोलतात एका. तर चला आज बघूया दिवसभरात काय काय होतं आता. ते छप्पर होता, छपरावरचं पण कागद उडालो आणि हे बघा हे पडलो. तर नुकसान भरपूर करता वारो. सकाळचे वाजले आहेत आठ. तर गावाल्यानो सकाळचा नाश्ता सोनाली बनवता भाकरी. तर बघू शकतास भाकरी तापटता आणि ती आता भाकरी चुलीवर टाकी. वाव, तर बघू शकतास आपल्या सकाळी सकाळीच भाकरी लागतात कामाक जाता जाता. भाकरी चुलीवर टाकले ना, तर बघूया आता.
तर गावाल्यानो ठोंबे तोडू गेलेले मोयचे, बघू शकता शी मोया आणि ह्याचे ठोंबे तोडू गेलेले. ह्या मोयवरती माका सहा ठोंबे भेटले आणि त्या मोयवरती चढले तीन ठोंबे तोडले आणि चौथो ठोंबो तोडत होते. अर्धो तोडून झालो एके बाजून आणि दुसऱ्या बाजून तोडत होते, तोपर्यंत पायावरती कोयतो बसलो. होय, पेलोभर रक्त गेला. आता पेलोभर रक्त साचा किती टाईम लागता तुमका तर माहितीच असा. तर ह्या पेलोभर रक्त गेला, पाय दुखता जरा, कोयतो जोरात बसलो. तर चला घराकडे जाऊन दाखवतो ती किती लागलो तो. रक्त तर भरपूर गेला. तर चिंदी बांधलं आहे पायाक. तर गावाला ना मोयचे टोंबे घेतलं आहे, वय करूची ह्या, कारण तणस केलेली आहे त्या बाजूची वय सगळी गेल्या वर्षी ढोरांनी तोडलेल्यानी, तर ती आता करूची आहे. आणि पावसात खराब झाले तहिले शिरडा लावलेली आहे ती, तर आता करूची आहे, त्याच्यासाठी हे टोंबे घेतलं आहे. तर चला पायाखाली जाऊन औषध करू उचा लागतला, जाऊया. आणि पाठीमागे सोनालीन पण घेतलं ना एक भारो ठोंब्यांचो, चार ठोंबे घेतलं, मोठो भारो हा. आ शे पायाक लागला ना त्याच्यामुळे लयच दुखता. पाय उचलून टाकू गावात. माका आज काय वाटलं नाही, उद्या सकाळी थंडी पडतली तेव्हा दुखतलं. जसे जसे ठोंबे गावतील तसे तसे अर्धी अर्धी वय करायची. तर चला आता आपण घराकडे जाऊया, आधी पाणी पिऊया मस्तपैकी, कारण पायाक लागला तेव्हा पाणी घेऊन नाही आलेलं, त्याच्यामुळे पाणी पिऊ काय आधी, कारण रक्त गेल्यामुळे थोडं पण आहे वाटता माका. चला तर बघू शकता शो बघा एवढं लागलो हा आणि लय दुखता, आता त्रास होता. आता एवढं काय वाटायचं नाही, सकाळी दुखताला. आणि ह्योच तो कोयतो ह्याच्या मुठीक पण रकात लागला आणि ह्योच कोयतो माझ्या पायावर बसलो.
चला पप्पा.
आ, आणि पोरगीन माझ्या पाणी घेऊन इला. हे बघ बाबू बुजालो.
खया.
तर पायाक लागला त्याच्यामुळे दुपारी जेवलंय आणि गोळी घेऊन झोपलंय. झोप तर शांत लागली गोळियांमुळे. तर आता चला पुन्हा एकदा वय करूची आहे.
तर गावाल्यानो काल ठोंबे आणून ठेवलं आहे आणि आता जराशी वय करूया, कारण सगळ्यांनी ढोरा सोडून घालूक लागले आहेत. जर ढोरा तणशी गेली तर वाट लावून टाकते. बघू शकता तणस माझी केलेली आहे ती. तर ढोरा गेली तर सगळ्याची वाट लावून टाकतील, तर त्याच्यापेक्षा आपण जाऊन तणस करूया. तर चला, तर बघू शकता ही वय आहे आणि ही पेचलेली आहे ढोरांनी, तर तीच आता वय माका करूची आहे. तर त्याच्यासाठी ही जी पहिली शिरडा लावलेली आहेत ती काढून टाकते आणि व्यवस्थित साफ करून घेते. तर चला ही एवढी साफ करून घेऊया. आणि हे जांभळीचं छोटंसं रोपटो हा बघा, तो हय तोडून घेतोय हयच काय वय तीन ठोंबे गावतले ह्याचेच. तर चला सगळ्यात आधी ह्या काढूया. सोनाली पाऱ्या आणून गेला आणि नंतर घेऊया बांधून. तर चला, तर गावाला अर्धो भाग साफ करून झालो आणि सोनालीनं आवाज दिला आणि सोनाली खाली गेला ठोंबे आणू. तर आता माका जावचा लागतला, माका बोलला ये म्हणून. तर आता थंय जातोय ठोंबे आणू. तर चला. तर गावाला ना वय तर साफ करून झाली आणि अशी नेमा पण पाडून झाली आहेत. बघू शकता अशी बघा, ही नेमा पाडून झाली आहेत. आणि ह्याच्यात आता टाकूचे ठोंबे. तर एक दोन तीन चार पाच सात सात ठोंबे लागतले आहे. तर हे झालेलं असं. आणि ह्या जरा कठीण पडत होतं म्हणून ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे. तर जी कठीण पडतं त्याच्यात पाणी टाकतं आणि नेमा पाडून घेतो. तर ही बाकीची झाली आहेत. खाली जरा शिरड आहे ती जाऊन घेऊन येतो. सोनाली, मी आणि छकुली. बाबू तू पण येणार ना इकडे बघ.
देणार ना तिकडून येताना. हां चला. तर गावाला हे ठोंबे असतात आणि एका एका बाजून याची साल काढूची लागतं आणि एका बाजून साल राहतं, त्याच्यामुळे जिवंत होतात. आणि हे मोईचे ठोंबे असतात. तर हे ठोंबो लावूचो असा, तर याची साल काढून घेते. जा.
घेऊन जाऊ तुका हो का?
हम्म.
आता ह्यांच्या नंतर.
हम्म. माझ्याकडे. तर गावाला अशा पद्धतीत साल काढून घ्यायची आणि एके साईडीक साल ठेवायची, मग हे टोंबे जिवंत होतात. तर मी एके साईडीक साल ठेवलं आहे आणि एक दोन दोन साईडसून काढून घेतले आणि या बाजूची साल ठेवले, तर असं त्रिकोणी करून घेतले. तर असं करून घ्यायचा, मग एका कोंब येतात आणि हे जगता. तर अशा पद्धतीत मारून घ्यायचे ठोंबे. तर खाली दाखवतो ना मी. तर पारायच्या खालच्या टोकान ही नेमा होत आता उरवून घ्यायची अशी, म्हणजे ठोंबो एकदम कडकमध्ये राहता. तर सगळे ठोंबे फायनली आता ठोंबे मारून तर झालेले असत आणि आता हेशीची शिरडा असत, ते हेशीचे झापे आहेत जुने गेल्या वर्षीचे, ते बांधूया आणि नंतर त्याच्यावरती ही लिंगडा ती आडवी बांधून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती लावूची असत करंदीची शिरडा, तर ती काय आता नाही गावाची, नंतर आणू होई. तर चला. तर गावालेनो मोईचा झाड कसा आता तुमका दाखवतोय. हे बघा, असा उंच असता आणि अशी पानं असतात त्याची, बघू शकता अशी बघा. तर ह्या झाडाक मोईचा म्हणतात. ज्या पप्पांच्या काळात पप्पांनी हे ठोंबो लावलेलो होतो, आता तो मोठा झाला, तर असू दे का, तर त्याका नाही तोडत, होऊन दे मोठं, कारण मोईच मोईची झाडं जरा कमी झाली आहेत आणि ठोंबे भेटत नाहीत. हेच ठोंबे माका शोधून शोधून हाणूचे लागले आहेत. तर गावाला आता वय करूक सुरुवात करते. तर चला बघा पुढे वय कशी होता ती.
फायनली वय करून झालेली असं हे बघा, बघू शकता. त्याच्या पाठीमागे लावूची आहेत आपल्या एक लिंगडीची शिरडा, कारण त्याका काटे असतात, ढोर त्याका तोंड लावू शकत नाही. तोंड लावल्यान की लगेच त्याच्या तोंडात काटे लागतात, मग पेचू नाही शकत. म्हणून ह्याच्या पाठीमागे लावूची असत शिरडा. हय जरा पातळ झाली आहे, हे बघू शकता, ही पातळ झाली आहे. हे काहीतरी करू गया. तर आजच्या पुरता एवढाच. फायनल उद्या होतली आणि अशी पण करूची आहे. तर अकडे करतले उद्या नाही करूचे, पहिला एवढंच करून घेतले, आणि इकडनं जास्त येते, अकडनं जास्त उतरत नाही. तर चला, तर अजून करंदीचे काटे लावूचे असत, ते करंदीचे काटे लावून झाली की आपली वय पूर्ण ओके होतली. तर गावाल्यानं साडेचार वाजता सुरुवात केलेलं आहे आणि आता वाजले साडेसहा, तर दोन तास लागले ही एवढीशी वय करू, कारण सोनालीक एवढा जमत नाही की कसा पकडायचा काय करायचा, त्यांना असा कधी केलेलाच नव्हता. <clears throat> तर व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत तर सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.